सैदापुर ग्रामपंचायतीतील विविध समस्यांबाबत आक्रमक ग्रामस्थांकडून ग्रामपंचायतीला ताले ठोकण्याचा इशारा देण्यात आला आहे. मूलभूत सुविधा, रस्ते, गटार, स्वच्छ पाणी, सार्वजनिक स्वच्छता मिळाव्यात यासाठी येथील गजानन कॉलनीसह इतर भागातील नागरिक ग्रामपंचायतीच्या दारात फेऱ्या मारून दमले. बी डी ओ असतील, जिल्हा परिषद अधिकारी असोत, सर्वांकडे गाऱ्हाणे मांडले, मात्र काहीच हालचाल होत नाही. चिखलाने माखलेले रस्ते, ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग आणि दुर्गंधीने त्रस्त नागरिक अखेर जिल्हाधिकारी सातारा व जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन देऊन येत्या सात ऑगस्ट रोजी सर्व ग्रामस्थ मिळून ग्रामपंचायतीला टाळा ठोकणार असल्याचे निवेदन दिले आहे.
राहणार सैदापुर गजानन कॉलनी कॉलनीमध्ये राहतो. गेली सोळा वर्ष मी त्या कॉलनीत राहत आहे. तरी आम्हाला र रस्ता नाही, गटरं नाही, काहीच सुखसोयी नाही दिलेल्या. आता या डेंग्यूची साथ चालू आहे, प पावसाळा संपला तरी काही क पूर्तता नाही आणि फवारणी केलेली नाही, कुठं कुठलं काही नाही. तरी त्यावर आणि त्यांना आम्ही बरेच सहा महिने झालं त्यांना स- सांगतो, ग्रामपंचायतला सांगितलं, बी डी ओला सांगितलं, सगळ्यांना सांगितलं. त्यांनी आम्हाला नुसते आश्वासन दिले की तुमचा पाऊस उघडल्यानंतर रस्ता गटार चालू करतो आणि रस्ता नंतर चालू करतो म्हणून. आता पाऊस उघ पाऊस उघडला तरी तीन महिने झाले आम्हाला नुसते आश्वासन देतात, कुठलंच काम करत नाहीत. आणि जे का जे आहे, कारण आता गेली मी पंधरा वर्षे त्यांच्या मा मागं ग्राम रस्ता रस्त्याचं पावसामुळंच पूर्ण रस्ता हे झालेला आहे, चिखलमय झालं आहे. त्या रस्त्यात माणसांनाच बा बायका माणसांना यांना चालता येत नाही. आणि एक तीन दोन दोन ॲक्सिडेंटसुद्धा त्या रस्त्यावर म्हणजे चिखल असल्यामुळे झालेलं आहे. स्वतः माझ्या आमच्या घरातील दोन माणसं आज ॲक्सिडेंटमध्ये हे झालेले आहे. कचरा आणि कचरा तर उचलतच नाहीत, कच कचरा उचलतच नाहीत. आता कचरा तर दोन दोन तीन तीन दिवस गाडी येत नाही, कचरा उचल मग कचरा टाकायचा कुठं आम्ही? दवाखान्यात आता डेंग्यूची साथ चालू आहे. डोंगर दवाखान्यात न्यायला माणूस गा गाडी तिथं या- याला सगळं चिकून आणि सगळं पाणी साठलेलं आहे.
मी श्री मिलिंद वामन कांबळे, समाजसेवक, सैदापुर. आत्तापर्यंत आम्ही ग्रामपंचायत सैदापुर येथील समस्यांचा पाढा घेऊन आम्ही बी डी ओ साहेबांना किंवा अर्चना वाघमळे सी ओ मॅडम यांना पण आम्ही बरेच समस्यांचा पाढा त्यांच्यापाशी नेऊन वाचला, पण त्याचा निर्णय त्यांनी अंमलात आणलं म्हणून सांगितलं, पण अंमलात कुठलाही विषय घेतलेला नाही आणि सगळी कामं आमची तशीच पेंडिंग राहिलीत. सैदापुर भागामधील सरपंच शीतल प्रवीण पवार आणि त्यांचे पती अंक प्रवीण अंकुश पवार या दोघांनी तिथं मनमानी कारभार चालू केल्यामुळे आणि ग्रामसेवकची सहा सहा महिन्याला बदली केली जाते. अं, ग्रामपंचायतमध्ये हे कारभार ठप्प केले जातात. गटारे, रस्ते, आरोग्यविषयक सगळ्या ब- ज्या काही गोष्टी आहेत त्या तशाच पडलेल्या आहेत. कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही आतापर्यंत. सगळ्या कॉलन्या तशाच म्हणतायत आणि आता आम्हाला वैतागलो आहे. मी कलेक्टर साहेबांच्या पशी आलो होतो आत्ता, तर याची दखल आता कोण घेणार? शेवटी आम्ही आता सात तारखेला टाळे ठोक आंदोलन हे करणार आहोत. तर ग्रामपंचायतला आम्ही टाळा लावणार आहोत. सब ग्रामपंचायत सैदापूर याला आम्ही टाळा ठोक हा आंदोलन करणार आहोत.
कोणती कोणती ग्रामपंचायत?
आणि उद्याच्याला कचऱ्याचं बी काय आंदोलन आहे ते पण आम्ही करणार आहोत. ते कचरा ग्रामपंचायतमध्ये नेऊन टाकणार आहोत. आता आरोग्य विभागाचं पण काही चालत नाही. रस्ते सगळी कामं तशीच पेंडिंग पडलेत, कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही. तरी मला वाटतं हा जो भ्रष्टाचार चालला आहे त्यांचा आणि ग्रामसेवकाला सारखं बदली करणे सहा सहा महिन्याला, याच्या मागची चौकशी पण हुडकून काढावी. आतापर्यंत बरीच कामं बघितली, सगळी पेंडिंग आहेत, कुठलंही काम केलेलं नाही. मला वाटतं लवकरात लवकर याची दखल घेण्यात यावी, नाहीतर आम्ही आमचे आंदोलनही कर चालू ठेवणार, उपोषण पण करणार आहोत. बस एवढंच मला म्हणायचं आहे.